आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक तरी गुरुवार केला जाणारा हा गाजरचा हलवा. तर इथे मी 1 किलो गाजर घेतले आहेत आणि हे आता आपण सोलून घ्यायचे आहेत. तर या गाजरांवरची साल कशा पद्धतीने काढायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता मी हे वरचं आणि खालचं टोक काढून घेतलं आहे आणि आता आपण गाजराच्या भोवताली असलेले ही सालं पण काढून घ्यायची आणि व्यवस्थित साफ करून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने आपण साल काढून घ्यायची आहे. अशाच मी बाकी सर्व गाजर आहेत त्यांची पण साल काढून घेणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा, बाकीच्या गाजरांवरची पण मी साल काढून घेतली आहे. अशा पद्धतीने आपण ही गाजरावरची साल काढली आहे. आता इथे मी एक ना डिश घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण किसून घेणार आहोत. तर आता इथे मी किसणी घेतली आहे आणि एक एक करून गाजर किसून घेणार आहे अशा पद्धतीने. आता आपले गाजर इथे बारीक असे किसून झालेले आहेत. आता आपण एक कढई ठेवायची आहे गॅसवरती. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण जे किसलेले गाजर आहे ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला त्याच्यामध्ये तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता, पण मी इथे तूप वापरलेलं नाही आहे. तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही करू शकता. हे बघा, इथे मी सर्व गाजराचं किस एका कढईमध्ये घालून घेतलं आहे आणि आता आपण काय करणार आहोत तर हे चमच्याने एका पलटी करून घ्यायचं आहे गाजरचं, मग त्याचा कलर बदलला जातो. त्यामुळे आता आम्ही सुकंच असं हे पलटी करून घेणार आहे. 5-10 मिनटं असेच गाजर परतणार आहे वाफेवरती. आता तुम्ही इथे पाहू शकता की आपल्या गाजराचा हलव्याचा कलर चेंज झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे दूध गरम करून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता मी 1 किलो गाजर घेतले होते म्हणून मी 1 लिटर दूध घातलेलं आहे, त्याच्यापेक्षा कमी घातलं तरी चालेल. आता हे दूध आपण चांगलं उकळून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता मी इथे ना थोडीशी दुधावरती जाडसर साय आली होती ती याच्यामध्ये मिक्स करणार आहे, कारण आपण इथे माव्याचा वगैरे काही उपयोग केलेला नाही आहे. तर आता मी इथे साय घातलेली आहे. आता आपण सर्वांना हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं आणि हे दूध पूर्णपणे आटलं पाहिजे. सुका एकदम गाजरचा हलवा करायचा आहे आपल्याला, त्यासाठी दूध आटवून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर मी याच्यामध्ये ही साखर घातलेली आहे. साखर पण आपण मिक्स करून घ्यायची आहे.
इथे मी दूध आणि साखर मिक्स करून घेतली आहे आणि एक एक चमचा वेलची पावडर घातली आहे. आता हे मिक्स करून घेते. हे बघा, इथे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपलं गाजराच्या हलव्यामधील दूध कमी झालेलं आहे. थोड्या थोड्या वेळाने हे दूध आटेल आणि आपला गाजरचा हलवा एकदम सुका होईल. आता आपण त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. तर तुमच्याकडे असतील तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरी चालेल. मी इथे बारीक काजू आणि बदाम बारीक करून घातले आहेत. आता हे आपण मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आता हे छानपैकी आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, मग तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहता येते. या चॅनलवरती नवीन नवीन रेसिपी अपलोड केले जातात.